धारावी पुनर्वसन संदर्भात पहिली यादी जाहीर झाल्यानंतर अपात्र ठरलेल्या धारावीकरांनी आदित्य ठाकरेंची भेट घेतली.
आज धारावीमधील जी मेघवाडी आहे तिकडचे सगळे स्थानिक आपण पाहताय, मला भेटायला आले होते. ह्या लोकांनी अदानी समूहावर असेल, महाराष्ट्र शासनावर विचार विश्वास ठेवून सर्वे करू दिला आणि सर्वेमध्ये आपण पाहतोय पहिलीच यादीमध्ये ऐंशी टक्के लोकांना अपात्र ठरवलं. हा समाज जो आहे मेघवाडीमध्ये राहणारा जवळपास दीडशे वर्ष हा तिथे राहतोय. सगळं काही स्लम एरिया नाहीये, पण तरी देखील सर्वे केला आणि सर्वे झाल्यानंतर ऐंशी टक्के लोकांना अपात्र ठरवून ह्यांना देवनारच्या कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर पाठवणार हे अदानी, ह्याला आम्ही विरोध करणार म्हणजे करणारच. मुंबई ही निगोशिएबल नाहीये. मुंबईसाठी, धारावीसाठी आम्ही लढत राहू आणि कुठच्याही मालकाच्या घशात हे जाऊ देणार नाही.
पण दिवसेंदिवस तुमचा लढा आक्रमक होतोय, परंतु देखील अदानीकडून देखील वेगवेगळे पावलं उचलले जात आहेत. पंच्याऐंशी टक्के
त्यांनी कुठचीही पावलं उचलू द्या, ते माहीर आहेत. जेव्हा जेव्हा मी अजून एक पाहतो सोशल मीडियावर, मी जेव्हा जेव्हा ह्या धारावीबद्दल लिहितो, जास्तीत जास्त भाजपकडून ट्रोलिंग, शिव्या, आरोप हे धारावीच्या आणि अदानीच्या विषयावर होत आहेत. भाजपबद्दल बोला तर कोणी ट्रोलिंग करत नाही, कारण ते भाजपचे ट्रोल्स नुसतं अदानीवर आता अवलंबून आहेत. कितीही त्यांनी आक्रमक झाले तरी मुंबईसाठी आम्ही लढू आणि जिंकू.
बाकी एस आर ए प्रकल्पामध्ये आहे त्याच जागेवर पुनर्विकास होत असतो, मात्र धारावीमध्ये देवनार असेल किंवा मुलुंड.
बिलकुल मी हेच सांगत आलेलो आहे की दोन मागण्या महत्वाच्या आहेत ह्याच्यात. पहिलं म्हणजे पात्रता ही दोन हजार बावीसचा कट ऑफ ठेवावी आणि दुसरं म्हणजे जसं सगळीकडे एस आर ए मध्ये इन्सिटू रिडेव्हलपमेंट होते, तिकडच्या तिकडेच त्यांना घरं मिळतात, तिकडच्या तिकडेच त्यांना घरं मिळाली पाहिजेत. कारण धारावी हा कदाचित जगातला सर्वात मोठा जमीन घोटाळा असू शकतो. आता जे काही आमच्या कानावर येत आहे ते F S I one point three थ्रीचा प्राप्त होण्यासाठी अदानी हे टॉयलेटचा देखील सर्वे करतात आणि ते देखील प्रॉपर्टीमध्ये दाखवत आहेत. म्हणजे बाथरूम असेल, पब्लिक टॉयलेट असेल, कुठचा बेंच असेल, कुठचा पोल असेल, हे देखील त्यांनी दाखवायचं सर्वेमध्ये आणि मग त्याच्या अगेन्स्ट त्यांनी एक पॉईंट तीन तीनचा एफ एस आय घ्यायचा, हे आता अदानीचा प्रयत्न आहे. पण हा जगातला सर्वात मोठा लँड घोटाळा, जमीन घोटाळा भाजपचा आम्ही करू देणार नाही.
कुर्ल्याची जागा, मदर डेअरीची जागा अदानी समूहाला दिल्यानंतर तिथले आमदारांनी अजून स्पष्टीकरण देखील दिलं नाही, ते बोलत देखील नाही. कारण
बघा, ते आमदार आहेत, ते लुटेरे आहेत, ते डरपोक आहेत, ते पळून गेले होते. त्यांनी आधी सांगितलं होतं ते आणि मिहीर कोटेचानी की मुलुंड आणि कुर्ल्याची जागा आम्ही अदानीला देणार नाही. आता कुठे आहेत, काय बोलतात? आरोप करायला पुढे पुढे पळत असतात, गुवाहाटीला जायला पुढे पुढे होते, आता कुठे आहेत?
सर, एक याचबरोबर एक राजकीय प्रश्न, पाच तारखेला मोर्चा आहे, दोन्ही बंधू एकत्र येणार आहेत. अनेक वर्षानंतरची जी आपल्या मतानुसार की महाराष्ट्राची इच्छा आहे ती पूर्ण होणार, कशा प्रकारे मोर्चा असेल, कशा प्रकारे संभाषण होईल?
हिंदीची सक्ती नसावी आणि आपण पाहतोय जे महाराष्ट्रात तोडू फोडू आणि राजकारण करू हे जी भाजपचं धोरण आहे त्याच्या विरोधात आम्ही सगळेच एकत्र येतोय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल, मनसे असेल, आम्ही सगळे एकत्र येऊन रस्त्यावर लढू. महाविकास आघाडीतले असतील किंबहुना भाजपमध्ये देखील जर मराठी प्रेमी कोणी असेल आणि जर लाज लाज उरली असेल तर त्यांनी यावं.
जुन्या समितीचा हवाला दिला जातो, जुन्या
एक मिनिट, मराठी होऊ द्या.
जुन्या समितीचा हवाला दिला जातोय.
सर, एक सतत एक उदाहरण दिलं जात आहे.
मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असतानाच हिंदी भाषा
मला वाटतं एक आहे, अहवाल येणं एक गोष्ट आहे, तज्ज्ञांनी अभ्यास करणे एक गोष्ट आहे, पण जी आर काय आम्ही काढला? जी आर वर सही कोणाची आहे? आणि अहवाल जर तुम्ही अभ्यास केला तर त्याच्यात पण हेच दिलेलं आहे की हायर एज्युकेशन मध्ये अभ्यासपूर्वक बदल घडवणं गरजेचं आहे. पण मला वाटतं काही जे आरोप करतायत त्यांची स्वप्न किंवा डोळे अजून उघडले नसतील किंवा कुठच्या नशेत आहेत मला माहित नाही, पण त्यांना अजूनही वाटतं की उद्धव साहेबच मुख्यमंत्री आहेत.
शिक्षण मंत्र्यांवरती तुम्ही ट्विट देखील केलेला आहे राज ठाकरेंची भेट घेतल्यानंतर.
काल शिक्षण मंत्र्यांनी एक Patrakar Parishad घेतली होती, ज्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की पहिली दुसरीला हे फक्त मौखिक असेल, तिसरीपासून शिकवलं जाईल, पुस्तक देखील नसेल.
ते शिक्षण मंत्र्यांना पहिलं सांगितलं होतं ना कृषी मंत्री व्हायला पाहिजे, पण हे जरी असलं तरी कृषी खातं कसं सांभाळलं आणि आता शिक्षण खातं कसं सांभाळतात, पहिलं त्यांना शाळेत पाठवा आणि मौखिक आणि पुस्तकं ह्यातला थोडं फरक कळून कसं नक्की शिकवणार तुम्ही हे बघा. नाही तर काही काही जे मंत्री आधी होऊन गेलेत महिने बोल्यावाले, तसं हिंदी होऊन जाईल त्यांचं.
सर सर मुंबईच्या कोस्टल रोड आपण पाहतोय की पाणी साचले आणि काही ठिकाणी बांधकामाचा भाग देखील कोसळलेला पाहायला मिळतो.
हो, मुंबईचा कोस्टल रोड हे आमचं स्वप्न होतं, आम्ही ते लोकांसमोर आणलं आणि काम सुरू केलं. भूमिपूजन करून पुढच्या कामाचे टप्पे देखील आम्ही दाखवले. जवळपास ऐंशी टक्के काम पूर्ण झालं होतं. आमचं सरकार पाडल्यानंतर भ्रष्टनाथ शिंदेंनी जसं समृद्धीमध्ये आज पाहतोय सगळीकडे खड्डे झालेले आहेत, ज्या कारणामुळे त्यांना गुवाहाटीला पळायला लागलं. तसंच कोस्टल रोडचं एकतर पहिलं तर कॉस्ट एस्केलेशन करून घेतलं साडेसहाशे ते सातशे कोटीचं, आणि दुसरं म्हणजे रोड सर्फेसिंग एवढं भयानक करून घेतलंय. ह्याच सगळ्या घोटाळ्यांमुळे भ्रष्टनाथला गुवाहाटीला पळायला लागलं.
सर, जी युती आता आणि हिंदी सक्तीसाठी झालेली आहे, तीच युती येणाऱ्या काळात देखील तीच युती येणाऱ्या काळात देखील अशीच राहील का?
सक्तीसाठी बोलतात बघा.
निवडणुकीसाठी देखील असेल?
बघा, मी जर तर मध्ये जाणार नाही. एक महत्वाचं आहे की महाराष्ट्राचे जे मनात असेल, जे तुमच्या सगळ्यांच्या मनात असेल ते निश्चित होईल. माझी भेट त्या कॉन्क्लेव्ह मध्ये झाली आणि मी तसं सांगितलं की भांडण कुठचंही नाही, महत्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्राचे जे मनात असेल ते होईल. बघा, एक महत्वाचं आहे की प्रत्येक गोष्टीत राजकारण पाहू नाही शकत आपण. आज खरोखर धोका आपल्या मराठीला आहे, महाराष्ट्राला आहे. ज्या प्रकारे अदानीच्या घशात मुंबई टाकण्याचा प्रयत्न होतोय, मुंबईला मोठा धोका आहे. जी मुंबई आपल्याला लढून मिळवावी लागली तीच मुंबई फुकटात अदानीच्या घशात जे भाजप टाकत आहे त्याच्या विरोधात आम्ही रस्त्यावर उतरणार म्हणजे उतरणार आणि मुंबई कोणाच्याही मालकाच्या घशात जाऊ देणार नाही, हे छत्रपती शिवरायांच्या चरणी आम्ही वचन घेऊन उतरलेलो आहे.
ज्या पद्धतीने दोन बंधू एकत्र येण्याची चर्चा आहे, विरोधक जे सत्ताधारी आहेत त्यांच्या पायाखालची जमीन सरकली पाहायला मिळते का किंवा ते बिथरलेले आहेत का?
काहीतरी गडबड तर झाली निश्चितपणे, म्हणूनच सगळे प्रयत्न आहेत की दोघेही एकत्र येऊ नये म्हणून.
काल काल ज्यावेळी सर एक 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 मिनिट सर, काल ज्या काल काल कोर कमिटीची बैठक झाली भाजपची आणि या भाजपच्या
बघा, एक आहे संघटन कोणाशी निगडित आहे, भाजप सपोर्टेड आहे का हे बघा, कारण पहिल्यापासून आम्ही हेच सांगितलेलं आहे की कुठच्याही भाषेला विरोध नाहीये, पण कुठच्याही भाषेची जर सक्ती होत असेल तर ती आम्ही तोडू मोडू, कोणालाही इथे सक्ती करता येणार नाही. आणि पहिलीच्या विद्यार्थ्यांवर तुम्ही खरोखर तीन भाषा लादू इच्छित आहात का, हे थोडं तरी अक्कल थोडी तरी लोकांनी वापरावी, इथे जे कोणी वापरतात आता ते.
सर, काल भाजपच्या कोर कमिटीची बैठक झाली आणि त्या
पाच तारखेचा मोर्चा होऊ नये यासाठी.
महायुति के नेताओं ने कई बार प्रेस कॉन्फ्रेंस ये क्लियर कहा है कि हिंदी की कोई सख्ती नहीं है, जबकि मराठी की सख्ती कही गई और
बैठकीमध्ये सर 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 एक मराठी शेवटचं सर.
हिंदी अनिवार्य है कि नहीं, ये जीआर ये जीआर पढ़े आप, क्योंकि जीआर में जो भाषा बदलती जा रही है, शायद मन, शायद मंत्री महोदय को भी पता नहीं है कि वो क्या करने जा रहे हैं. शासन कैसे करना है सरकार जानती ही नहीं है.
जी, वो ये आरोप लगा रहे हैं कि आरोप लगा रहे हैं कि उद्धव ठाकरे जी जब मुख्यमंत्री थे तब उन्होंने इस
देखिए, उनको तो मैं ध्यान देता भी नहीं, क्योंकि उनको साइकोलॉजिकल हेल्प की जरूरत है, बहुत सारे प्यार की जरूरत है, सिंपैथी की जरूरत है, तो उनको उन पे मैं बयान नहीं दूंगा.
सर, दत्तात्रेय होसबाले जनरल सेक्रेटरी आर एस एस के, वो कहते हैं कि सेक्युलर और सोशलिज्म वर्ड है प्रियम्बल का, उसके बारे में सोचना चाहिए, क्योंकि जब कांग्रेस की सरकार थी नाइनटीन सेवेंटी फाइव में इमरजेंसी लागू हुआ था, तब ये दो वर्ड ऐड हुए थे उसमें।
ये लक्ष्य विचलित करने के लिए है, महाराष्ट्र में जो हिंदी की सख्ती है उससे नजर हटाने के लिए है, महाराष्ट्र में जो अदानी जमीन खा रहे उससे नजर हटाने के लिए. ये सारी बातें तो संघ करते रहते, लेकिन मैं संघ से एक ही सवाल पूछना चाहता हूँ कि आपके बहुत सारे कार्यकर्ता, जैसे भाजपा के कार्यकर्ता हैं, बहुत ही मेहनत करते हैं, आंदोलन करते हैं, जेल जाते हुए, लाठी काटी हुए खाते हुए पिछले पच्चीस सालों में बहुत आगे आए, भाजपा की सरकार चुन के दिए हैं, और ये सब करने के बाद जो भ्रष्ट मंत्री महाराष्ट्र के शासन में बिठाए हैं, क्या उनको ये मान्य है? क्या सारे के सारे जो जिन पे भ्रष्टाचार के आरोप है आज संघ के सर पर बिठाए गए हैं, क्या संघ को ये मान्य है? अगर है तो आनंद है.
मराठी मराठी के मुद्दे पर सभी लोगों की मांग थी कि दोनों एक साथ आ जाए. अब मराठी के मुद्दे पर, मराठी भाषा के मुद्दे पर आप दोनों, आप और एम एल एक साथ आ रहे हैं, एक ही मोर्चा निकालने वाले हैं, बाकी और भी लोग उठाएंगे, क्या कहेंगे?
हमारी तो यही इच्छा है कि जो भी महाराष्ट्र प्रेमी है, मराठी प्रेमी है, साथ में आए.
आदित्यजी, गुलाबराव पाटलांनी काल एक भयंकर स्टेटमेंट केलं की तुम्ही जे काय खाताय, जे काय कपडे हे करताय ते आमच्यामुळं आणि आम्हीच देतो.
लोणीकरांनी सांगितलं, लोणीकर
बबनराव लोणीकर, बबनराव बबनराव लोणीकर.
गुलाबराव पाटीलनी नाही सांगितलं, ते लोणीकरांनी सांगितलं.
लोणीकर भाजपचे नेते.
बरोबर आहे. आणि हेच मस्ती ते दाखवतात सगळीकडे, कारण ह्याचं एकच कारण आहे, जनतेतून निवडून नाही आलेत, निवडणूक आयोगाच्या आशीर्वादाने आले.
सर, एक महत्वाचं, काल
अलायंस जो है आगे भी जारी रहेगा क्या?
हम एक विषय पे साथ में आए हैं और महाराष्ट्र की एकता दिखेगी.
सर, काल भाजपच्या कोर कमिटीची बैठक झाली, ज्यामध्ये अ, देवेंद्र फडणवीस यांनी आदेश दिलेले आहेत की सगळ्याच ठिकाणी आपण महायुती म्हणूनच लढणार आहोत. काय वाटतं, दोन भाऊ एकत्र येतात याचा परिणाम हा दिसतोय?
मला वाटतं एक आहे निश्चितपणे की जेव्हा महाराष्ट्र एकत्र येतो तेव्हा भाजपचं जे राजकारण आहे, महाराष्ट्राला तोडाफोड आणि राज्य करा, ते फेल होईल हे आता त्यांना कळायला लागले. धन्यवाद.
अरे अरे.
जिल्ह्यात सध्याच्या काळात उद्योग क्षेत्रात मोठी गुंतवणूक होत असून या औद्योगिक क्षेत्राला कुशल मनुष्यबळाची आवश्यकता भासणार आहे. त्यासाठी नव्या तंत्रज्ञानाने युक्त अशा अद्ययावत कौशल्य प्रशिक्षणासाठी विभाग सज्ज आणि तत्पर आहेत, असे वक्तव्य कौशल उद्योजकता आणि नाविन्यातील विभागांचे मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी आढावा बैठकीत घेतले.
ते पण काल मी ते जालन्यामध्ये होतो, आज मी इथे आहे आणि पार्टीची म्हणजे भाजपाची मीटिंग पण होती आणि विभागाचे काम पण होते.
सध्या सरकार चालवणं खूप अवघड झालंय. त्यात शक्तिपीठ महामार्गासाठी वीस लाख कोटींचं कर्ज हे सरकार डोक्यावर घेत आहे. हे कशासाठी? तर कमिशन काढण्यासाठी. समृद्ध महामार्गाचे जे झाले तेच आता इतरांचेही करायचे आहे. असा तसा भ्रष्टाचार शक्तिपीठ महामार्गावरून करायचा, अशी टीका माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केली.
किंवा सरकारमधले आमदार हे नेण्याचा प्रयत्न आहे. त्याचं उदाहरण म्हणजे पुणेचं जे रेल्वे स्टेशन आहे त्याला थोरले बाजीराव पेशव्यांचं नाव देण्याची अचानकच मागणी मेघा कुलकर्णींनी केली.
हे पण नावं बदलून काही देश मोठा होत नाही. ठीक आहे, आपल्या हृदयात अस्मिता असली पाहिजे. आज कोल्हापूरला आलो की काल छत्रपती शाहू महाराजांची जयंती होती, आमच्या मनात ते आहे की अगदी समोर जाऊन तिथं हार घातला पाहिजे पुतळ्याला असं हे नाही आहे. त्यांचे जे विचार होते, त्यांचे जे त्यांनी जे महान कार्य जे त्यांच्या करतात ते ते महाराष्ट्र कधी विसरू शकणार नाही. तर त्यामुळे थोरले बाजीरावांचं काम असेल. पण आता नावं बदलून रस्त्याची नावं बदलायची, कुठं काय कशाला जायचं, हा काही विषय नाही ना. मूलभूत विषय आज राज्य सरकारला सरकार चालवणं अवघड झालेलं आहे. अर्थव्यवस्थेची जी दशा आपण पाहतोय, शक्ती पीठाकरता वीस एक हजाराचं नवीन कर्ज डोक्यावर येणार आहे. फक्त कशा करता की त्यातून कमिशन काढता यावं
पण वित्त विभागानं देखील शक्तीपीठच्या संदर्भामध्ये चिंता व्यक्त केलेली आहे.
केली. मग आता ते ते दडपून नेतील. मुख्यमंत्र्याकडे पाचवी बहुमत आहे, तर वित्त विभाग काय आणि वित्तमंत्री काय, त्यांनी जरी विरोध केला तरी ते रेटून येणार, कारण त्यातून समृद्धी महामार्गामध्ये जे झालं तेच त्यांना इथं करायचं.
आपत्तीमुळे बाधित झालेल्या लोकांना मदत करण्याच्या तात्काळ प्रतिसादाला अत्यंत महत्त्व आहे. याच अनुषंगाने चांदा ते बांदा योजनेअंतर्गत शोध आणि बचाव पथकांना अत्याधुनिक आपत्ती व्यवस्थापन साहित्य मिळाल्यामुळे ते अधिक प्रभावीपणे कार्य करू शकणार असल्याचे सिंधुरत्न योजनेचे अध्यक्ष आमदार दीपक केसरकर यांनी सांगितले.
खरं तर कुठल्याही पर्यटन जिल्ह्याला पर्यटकांच्या सेफ्टीची काळजी घेणं हे फार आवश्यक असतं.
चांदा ते बांदा किंवा सिंधुरत्नमध्ये पर्यटनावर सुद्धा भर देण्यात आला, कारण हा पर्यटन जिल्हा आहे आणि या दृष्टीने लोकांना वेळेवर मदत पोचायला लागते आणि कुठलाही ॲक्सिडेंट झाला तर तिथं सुद्धा ती मदत पोचायला लागते. आणि आंबोली आणि सांगेलीमधली ही मंडळी अनेक वर्ष हे मदतीचं काम करतायत. कुठल्याही साहित्याचा अभाव असताना सुद्धा अनेक लोकांना त्यांनी मदत केली आहे. खरं तर आजच आंबोलीसारख्या हिल स्टेशनला एक अपघात झाला आणि एक व्यक्ती दरीमध्ये पडून त्याचा मृत्यू झालेला आहे. त्याची डेड बॉडी सुद्धा काढायची आहे. हे जे साहित्य आहे त्याच्यामध्ये विंच सुद्धा आहे, म्हणजे ज्याच्यासाठी पंधरा पंधरा लोक लागायची डेड बॉडी वर काढताना, ते एकच मशीन ते काम करू शकतं. त्याच्यामुळे यांना होणारा त्रास कमी होईल आणि त्याच्याचबरोबर अधिक इफेक्टिव्हली करू शकतील. म्हणजे हे फक्त दऱ्यांमध्ये काम करतात असं नाही, एखादा कोणी बुडलेलं असेल तर त्याला सुद्धा वाचवण्याचं काम करतात. असंच ट्रेनिंग आम्ही स्कुबा डायव्हिंगच्या संदर्भात सुद्धा दिलेलं होतं. हे सगळं ट्रेनिंग आम्ही सिंधुरत्न आणि चांदा ते बांदा योजनेतून दिलेलं होतं. तसंच ही जी मुलं आहेत यांना मनालीला ट्रेनिंगसाठी, माउंटेनिअरिंगच्या ट्रेनिंगसाठी पाठवलेलं होतं आणि ही सगळी ट्रेंड मुलं आहेत. पण केवळ ट्रेनिंग मुलून मिळून चालत नाही, तर त्याच्यासाठी योग्य ते साहित्यसुद्धा सोबत लागतं. म्हणून अगदी थेट जीपपासून ते विंचपर्यंत प्रत्येक गोष्ट ही या मुलांना दिलेली आहे. आणि याच्यामधून पर्यटकाला आयुष्य आवश्यक असं माउंटेनिअरिंगची एखादी इन्स्टिट्यूट पुढच्या काळामध्ये ते सुरू करू शकले तर ते गोवा आणि सिंधुदुर्ग दोन्हीकडे अशा तऱ्हेची इन्स्टिट्यूट नाही आहे, तर ती सुद्धा सुरू करायला आम्हाला आनंद होईल. कारण स्कुबा डायव्हिंगचं ट्रेनिंग देणारी एकमेव इन्स्टिट्यूट आहे, ती सुद्धा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे. आणि त्याच्यामुळे सिंधुदुर्ग जिल्हा नेहमी प्रत्येक गोष्टीत आघाडीवर असतो, याच्यामध्ये सुद्धा आघाडीवर राहील. आणि सिंधुरत्नबद्दल बोलायचं झालं तर मला सांगायला अभिमान वाटतो की सिंधुरत्नमधून आम्ही पंतप्रधान महोदयांचं जे ड्रीम प्रोजेक्ट आहे, महिलांनी फूड प्रोसेसिंगमध्ये भाग घ्यावा अशी त्यांची इच्छा होती, त्या फूड प्रोसेसिंगमध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटची स्कीम आणि सिंधुरत्न एकत्र करून आम्ही भारतामध्ये पहिल्या क्रमांकावर आलेलो आहोत. आणि त्याच्यामुळे निश्चितपणे सिंधुदुर्ग जिल्ह्याचं उत्पन्न दुप्पट करण्यामध्ये एक महत्त्वाची भूमिका ही स्कीम राब त्या ठिकाणी त्याचं योगदान राहील याची मला काळजी खात्री आहे.
सह्याद्री शासकीय विश्रामगृह मुंबई येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली ठाणे भिवंडी कल्याण मेट्रो पाच प्रकल्पासंदर्भात महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत भिवंडी शहरातील धामण नाका नगर ते रांजणोळी बायपास या मार्गावर मेट्रो भूमिगत स्वरूपात उभारण्याचा निर्णय झाला. या बैठकीत उपस्थित असलेल्या भिवंडीचे आमदार महेश चौगुले यांनी भूमिगत मेट्रो न करता नागपूरच्या धर्तीवर उन्नत मार्गाने मेट्रो उभारण्याची जोरदार मागणी केली. या मागणीमागील उद्देश म्हणजे उड्डाणपूल आणि मेट्रो एकाच मार्गावर एकत्रितपणे राबवता येईल, ज्यामुळे खर्च आणि वेळेची बचत होईल, तसेच शहरातील वाहतूक अधिक सोयीस्कर होईल. तसेच भिवंडी शहरातील वाहतूक आणि नागरी सुविधा सुधारण्यासाठी आवश्यक असलेला रिंग रोड प्रकल्प गेली सात आठ वर्षे प्रलंबित होता. चौगुले यांच्या मागणीवरून या प्रकल्पालाही मुख्यमंत्र्यांनी मंजुरी देत तातडीने काम सुरू करण्याचे निर्देश संबंधित विभागांकडे दिले आहेत. या संदर्भात महेश चौगुले यांनी शहरातील मुख्य भाजपा कार्यालयात Patrakar Parishad घेतली.
आज प्रकल्प फा मेट्रोच्या पाचच्या प्रकरणामध्ये आता दोनचं काम होतं, ते पहिले एक एक टप्पा एक होता, टप्पा दोन होता. टप्पा एक धा एक पूर्ण झाला धामण नाक्यापर्यंत. टप्पा दोनचं काम गेल्या चार पाच वर्षापासून बंद होतं. मेट्रो अंडरग्राऊंड जाणार का वरतून जाणार हा प्रश्न नेहमी यायचा आणि त्याला कधी कोणी आपण वरतून न्यायला विरोध तयार व्हायचा, नेहमी विरोध होत होता. पण आता आज मी देवेंद्रजीकडे मिटिंग केली, मिटिंगमध्ये सगळे अधिकारी होते, म्हणजे कलेक्टरपासून तर आपले आयुक्त आणि एम एम आर डीचे सगळे मोठे अधिकारी. तर सगळ्यांमध्ये हे झालं का मेट्रो कशी जाईल, तर त्याच्यामुळे सगळा विचार झाला. मी माझं म्हणणं होतं का नागपूरसारखं भिवंडीत पण व्हावं, वरती मेट्रो असावी, मध्ये ब्रिज असावा आणि त्यामुळे इथे जी ट्रॉफिक होती ती ट्रॉफिकची समस्या दूर होईल. पण त्याच्यात त्यांनी पूर्ण प्लॅन करून ठेवलेलं होतं का अंडरग्राऊंड मेट्रो घेऊन जायची. अंडरग्राऊंडमध्ये ते त्यांनी सगळं प्लॅन केलेलं आहे, म्हणजे त्याचं सगळं पूर्ण एकदम ओके झालेलं. आणि मी ब्रिजचा विषय केला, कारण का ब्रिज पण आपल्याला वीस पंचवीस वर्ष ब्रिजला झालं, उद्या त्या ब्रिजला परत धोका आहे. आणि ब्रिजवरनं एकच सिंगल गाडी जाते, म्हणजे जाणारी येणा एक गाडी आणि येणारी एक गाडी, आणि त्याच्यावर हेवी ट्रा ट्रक जात नाही. तो ब्रिज आपल्याला काय एवढा काय कामाचा नाही आहे आणि तो वीस पंचवीस वर्ष झाले. आणि काही ब्रिज तर आहे, पुढचा ब्रिज आपण बघितला का चार वर्षापूर्वी आपण त्याला आठ कोटी खर्च केल्यात रिपेअरिंगला, मग तो किती दिवस चालेल? तो चालणारा ब्रिज नाही आहे. म्हणजे आज ना उद्या ही मेट्रो चालू होईपर्यंत आपल्याला ब्रिजचं काम करायला लागेल, म्हणजे आपल्याला परत त्रास आहे. तर ह्या गोष्टी सगळ्या झाल्या. तर देवेंद्रजींनी लगेच त्वरित सांगितलं भुयारी गटार पण करा आणि ब्रिज पण त्याच बेसवर करा लगेच. म्हणजे ब्रिज पण आता ब्रिज होईल, म्हणजे ब्रिजचं पण रोड वायडिंग होईल आणि ब्रिज होईल. मग ब्रिज पण आज चांगल्या पद्धतीने, तर त्याच्यात हॅवी गाड्या जातील, एक एक ट्रॅक आहे तिथे तीन दोन तीन असं लाईन होईल, असा मोठा ब्रिज पण करायला सांगितला. आणि जे प्रकल्प जे आपण रिंग रोडचं रिंग रोड आपण रिंग रोडचा प्लॅन केला आहे, पण आजपर्यंत रिंग रोडसाठी काय नाही केलं. रिंग रोडसाठी आपण काहीतरी बेचाळीस हेक्टर का बेचाळीस एकर जागा घेतलेली, त्यातली फक्त नऊ एकर जागा हँडओव्हर केले आपण. त्याच्यानंतर आपल्या अधिकाऱ्यांनी महापालिकेच्या यांनी कोणीच ते लक्ष नाही दिलं. तर तो विषय मी टाकला का रिंग रोड झालं तरी ट्रॉफिकची समस्या पण दूर होईल. तर त्याच्यात त्यांनी हे केलं आहे, महापालिकेंना सांगितलं आहे जे करता येईल ते रिंग रोडसाठी त्वरित करा आणि जो त्यांना म्हणजे रोड रस्त्याला काय लागेल तर ते मी ते करायला मी तयार आहे, तुम्ही रिंग रोडचं हे करा. आयुक्तांना त्यांनी सांगितलं रिंग रोडचं तुम्ही काम सुरू करा. म्हणजे एका वेळेस आपण जे स्वप्न बघतो, आपली भिवंडी ठाण्या जवळ राहते आणि ठाण्यासारखी व्हावी, तर आपले स्वप्न पूर्ण व्हायचं आई वेळ आली आहे असं मला वाटते. आणि एक चांगला निर्णय आज देवेंद्रजी मुख्यमंत्री आमचे देवेंद्रजींनी आज घेतलेला आहे आणि त्या निर्णयामुळे आपल्या भिवंडीकरांना चांगला दिलासा येईल. कारण का आपलं स्वप्न आहे आपलं पण का भिवंडी चांगली व्हावी, चांगले रोड व्हावे, चांगले रस्ते व्हावे, म्हणजे सगळं चांगलं हे आपल्या भिवंडी करता व्हावं. कारण का आपण आपल्या जवळ असलेले शहरं बघतो, म्हणून आज आपल्याला पण आपलं स्वप्न पूर्ण व्हायची एक इच्छा झाली. आणि इच्छा म्हणजे एक काय बोलतो जरा एक वेळ आली समजा का आपली भिवंडी लवकरात लवकर एक चांगल्या पद्धतीने डेव्हलप होईल, हे मला माहिती आहे.
म्हणजे मेट्रो फाईव्ह जे आहे ते धामण नाक्यापासून कल्याणला अंडरग्राऊंड जाणार आहे.
हां, नाही, मेट्रो फायचा टप्पा दोन, हा टप्पा एक होता, तो टप्पा दोन म्हणजे इथून आपले म्हणजे क कमला हॉटेल समज इकडून कमला हॉटेलपासून जाईल तर ती डायरेक्ट बा शाहीबाबाला तिकडे निघेल, असं ह्या हिशोबाने तो हे आहे.
मेहकर आणि लोणार तालुक्यात मुसळधार पावसामुळे अनेक गावात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून आज शेतकरी नेते रविकांत तुपकरांनी आरेगाव, डोणगाव, गोहगाव, दांदडे, पांगरखेड या गावांमध्ये जाऊन नुकसान झालेल्या शेतजमिनी, शेतपिकांची आणि घरांची पाहणी केली असून घरांचेही मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. जमिनी खरडून गेल्या आहेत. त्यांची तात्काळ नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी रविकांत तुपकर यांनी शासनाकडे केली आहे. बुलढाणा जिल्ह्यात काल सर्वदूर मुसळधार पाऊस बरसला असून यामध्ये सिंदखेड राजा तालुक्यातील बीबी, पिंपरी, खंदारे, खळेगाव या परिसरांमध्ये शेकडो एकर जमिनींचे आणि शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. शिवाय पुराचे पाणी घरात शिरल्याने अनेक नागरिकांच्या घरातील साहित्याचेही नुकसान झाले. आमदार मनोज कायंदे यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानीची पाहणी केली आणि शेतकऱ्यांना धीर देत तात्काळ संपूर्ण नुकसानीचे पंचनामे करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत.
चार घंटे बारा घंटे पाणी होता इकडं, लय नुकसान झाली भरपूर. पुन्हा म, खदान्या पडल्यात, इथं याचं भी वाटू लागलं काल. आम, आले तर मी तर म असं खाली येत आहे ना, भी वाटू लागलं प- पुराचं हे व्हायचं, सारी नुकसान झाली. भरपाई क करून द्या बापा एवढी, लय नुकसान झाली भरपूर. आमच्या गावात मी कुंभीफाच्या शिवारात लगे म, सारं तो दोक्षी इथलं पाणी वाहिलं. काय करा आता शेतकऱ्यानं, लय नुकसान झाली बापा. मी तर इथं येऊन म्या असं हिंमत होईना खाली यायची लगे. लयच भरपूर पाणी झाला लगेच बारा घंटे ढगफुटी झाली. काय करा, हिंमत लागेना, घाबराट सुटलं.
विठोबा नामदेव कायंदे, गाव देऊळगाव कोळ, शिवार कुंभीफळ. चार तास पाणी चालला. ही पळाटी बंदी जमीन दुरुस्त झाली. इथं आलो मी काल अकरा वाजता, तर इथं यायचं मला वाहून जायचं घेऊन लागलं, पाणीच पाणी. हे बंद आहे, खंगळून गेलं आहे. याची शासनानं भरपाई करावं.
आजची नम्रची विनंती.
खरं तर गेल्या शंभर वर्षात एवढा पाऊस झाला नसेल एवढा पावसाची काल त्या ठिकाणी नोंदही झाली आणि तशी परिस्थिती संपूर्ण परिसरामध्ये लोणार तालुका असेल, सिंदखेडराजा तालुक्यातील काही भाग असेल, म्हणजे मलकापूर पांगरा मंडळ आणि अंजनी मंडळ या दोन प्रमुख मंडळामध्ये खूप मोठं नुकसान या परिसरामध्ये झालेलं आहे. त्याची पाहणी आज सकाळपासून आम्ही सर्वजण करतोय. एस डी ओ साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, कृषी अधिकारी असतील, बी डी ओ असतील, हे सर्व मंडळी आणि गावकरी मंडळी, शेतकरी मंडळी. आता जुन्या लोकांचं असं सांगणं झालं की शंभर वर्षात एवढा पाऊस त्यांना कळतं तोपासून पाऊस झाला नाही. एवढा पाऊस काल एका दिवसामध्ये एक सकाळी साडेआठपासून तो पाऊस सुरू होता तर रात्री नऊपर्यंत आठ सात आठ वाजेपर्यंत तो पाऊस त्या ठिकाणी सातत्यानं सुरू होता आणि एवढा जोरात होता की ढग फुटी म्हटल्यापेक्षा ढगफुटीपेक्षाही रुद्ररूप त्या पावसाचं त्या ठिकाणी होतं. आणि म्हणून आज आम्ही सर्वांच्या बांधावर जाऊन त्या ठिकाणी पाहणी करतोय. समृद्धीच्या खालचे जे सबवे असतात त्यामध्येही अनेक ठिकाणी पाणी साचलेलं, गाळ साचलेलं त्या ठिकाणी आढळला. लोकांचं जनजीवन त्या ठिकाणी विस्कळीत झालं. घरामध्ये अनेक गावामध्ये त्या ठिकाणी पाणी घुसलं, घरांचं लोकांचं अस्तव्यस्त त्या ठिकाणी आयुष्य त्या ठिकाणी झालं. तर त्यामुळं आपण तात्काळ पंचनामे करून सरसगट कशी लोकांना या शेतकरी वर्गाला मदत कशी देता येईल असा प्रयत्न आपण करणार आहोत आणि सरसगट या ठिकाणी सर्वे करून नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे तशा पद्धतीच्या आपण सूचना या ठिकाणी केलेल्या आहेत.